नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam mantra या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपल्यासोबत आहेत Amol Bhairavnath Ghutukade, Rank 1 2022. म्हणजे खूप खूप स्वागत आहे तुमचं अमोल.
धन्यवाद.
कुठल्याही परीक्षेमध्ये, म्हणजे माझं तर स्पष्ट 10वी 12वीलाही शाळेमध्ये का असताना क्लासमध्ये पहिलं येणं ही खूप मोठी अचिव्हमेंट असते, इरिस्पेक्टिव्ह ऑफ पोस्ट. तुम्ही PSI आहात, DC आहात, डेप्युटी काय what ever, first येणं खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि PSI 2022मध्ये महाराष्ट्रात पहिले आलेले, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं अमोल.
धन्यवाद.
तर आज आपल्यासोबत आहेत आणि खूप जणांची डिमांड होती कंबाईनबद्दल सर काहीतरी सांगा, कंबाईन तयारी करणारा खूप मोठे विद्यार्थी संख्या आहे, तर त्यांना एक चांगलं मार्गदर्शन होईल. तर प्रथमतः आम्ही असं सांगा अमोल, तुम्ही तुमचं बेसिक इंट्रोडक्शन द्या की तुम्ही कुठून येता, कसं प्रिपेअर केलं, शाळा वगैरे सगळं, कॉलेज.
प्रथमतः सर तुमचे खूप खूप आभार. MPSC Mantra या प्लॅटफॉर्मवर मला बोलण्याची संधी दिली. माझं नाव अमोल सुमन भैरवनाथ घुटुकडे. मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दिवड या गावचा आहे. माझं शिक्षण गावाकडेच झालं 10वीपर्यंत. तिथून पुढचं 12वीपर्यंत शिक्षण सायन्समधून झालं गावाकडेच आणि डिग्री शिक्षण सांगलीमधून झालं. आणि त्यानंतर एक वर्ष जॉब केल्यानंतर मी या क्षेत्रामध्ये आलो आणि मी नेटवर्किंगमध्ये जॉब केला होता.
कशात जॉब केला होता? Okay okay okay.
आणि 2021ला या क्षेत्रामध्ये आलो आणि 2022च्या PSI या पदाच्या परीक्षेमध्ये मी राज्यात प्रथम क्रमांक आला.
अरे वा, खूप खूप अचिव्हमेंट आहे. आणि फक्त एवढं सांगा की ते इकडे येण्याची आयडिया कशी सुचली, म्हणजे जॉब करताना परत इकडं कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे?
तसं म्हणलं तर सुरुवातीपासूनच मला या क्षेत्राची आवड होती आणि माझं एक स्वतःचं असं मत होतं की आपल्याला आवडत्या क्षेत्रात आपण काम करायला पाहिजे.
ओके ओके
आणि माझं हे आवडतं क्षेत्र होतं पहिल्यापासून, कारण पार्श्वभूमी होती, सगळे अधिकारी होते.
ओके.
एक मामा तलाठी आहेत, एक मामा पोलीस पाटील आहेत, एक मामा रयत शिक्षणावर शिक्षक आहेत आणि आमचे दाजीसुद्धा रयत शिक्षणावर शिक्षक आहेत.
अरे वा, अरे वा, वा वा वा.
ते मी ज्यावेळी MPSC डिग्रीला होतो त्यावेळी ते सर्वजण अभ्यास करून पोस्ट मिळवल्या होत्या आणि तेव्हापासून मनात वाटत होतं, परंतु थोडं घरच्या काही अडचणीमुळं मला जॉब करावा लागला आणि 1 ते 1.5 वर्ष मी जॉब केला.
बरोबर.
आणि तत्पूर्वी आमच्या मामीचा भाऊ तो पण एक्साईज सब इन्स्पेक्टर झाला होता, मग त्यामुळे मला अजून प्रेरणा भेटली.
अरे वा.
आणि त्यानंतर जॉब सोडण्याचा मी निर्णय घेतला सप्टेंबर 19मध्ये. जॉब सोडला आणि लॉकडाऊनच्या अगोदर 1 ते 2 महिना मी इथं आलो होतो. एक पाहणी केली की नक्की MPSC काय आहे आणि तयारी करायला चालू केली होती. तेवढ्यात लॉकडाऊन लागला.
ओके.
मामाचा एक मुलगा तयारी करत होता, त्याच्या आधाराने मी आलो होतो आणि तेवढ्यात लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनला गावाकडे गेलो आणि लॉकडाऊन संपल्यानंतर सर्व गावाकडची कामं वगैरे करून फ्रेश माइंडने पुन्हा मी 21ला इकडे आलो.
Okay okay okay. 20ची परीक्षा दिली होती का?
वीसची प्रिलिम दिली होती.
ओके. प्रिलिम्स क्लिअर नव्हती झाली.
हां, नाही झाली.
Okay okay okay. तर हे बघा, म्हणजे यांनी जी काही सुरुवात केली, थोडी प्रेरणा होती बॅकग्राऊंडला, त्यामुळं या क्षेत्रामध्ये आलेत. आणि 21ची परीक्षा पण दिली होती, पण प्रिलिम्स क्लिअर झाली नाही.
हं.
पण ही खूप चांगली गोष्ट आहे की दुसराच अटेम्प्ट 22ला आणि राज्यात पहिलं.
हं.
आता फक्त मला थोडक्यात हे सांगा की 21ला तुम्हाला असं काय वाटतं की तुम्ही कुठे कमी पडलात जे तुम्ही 22ला भरून काढलं?
सर 21ला प्रिलिम माझी गेली होती 10.5 मार्काने आणि 21ला पुन्हा मी एक महिन्यामध्ये रिकवर झालो पूर्ण.
ओके.
रिव्हिजन चांगली केली आणि एक्साईजला मला त्यावेळी 68 स्कोर होता एक्साईजच्या प्रिलिमला.
अरे वा. ओके.
इंडस्ट्रीला पण चांगला स्कोर होता आणि दोन्ही मेन्सला मी पात्र झालो होतो. आणि त्यावेळी कसं झालं, पहिलीच मेन्स होती आणि कुठेतरी न्यूनगंड होता आणि मनात की आपलं होतं आहे की नाही, आणि जागा पण खूप कमी होती एक्साईजला, तुम्हाला माहिती आहे कॉम्पिटिशन खूप असतं आहे, राजसेवेची मुलं वगैरे असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटत होतं की आपलं होणारच नाही. मी माझ्या कॅटेगरीच्या एक जागेसाठी झगडत होतो आणि तसंच झालं. मी विचार केला मला मिळणार नाही आणि मिळालीच नाही.
ओके.
तर मी त्यावेळी मला एक गोष्ट कळून चुकली की आपण टार्गेट खूप मोठं पकडलं पाहिजे.
बरोबर.
त्यावेळेस ठरवलं होतं की आपल्याला आलं तर टॉपच यायचं, म्हणजे टॉप 10 टॉप 5मध्ये येण्याचा प्रयत्न करायचा, रँक 1चा सुद्धा प्रयत्न करायचा, असं त्यावेळी मी ठरवलं होतं.
बरोबर. वा वा वा, खूप छान.
आणि त्या दिशेनं वाटचाल केली. मनात मी आता एक सांगेन, लॉ ऑफ अट्रॅक्शन काय असतं त्याचा मला खूप अनुभव आला.
अनुभव आलाय. ओके. एक फक्त जस्ट विचार, तुमची ड्रीम पोस्ट कुठली आहे?
ड्रीम पोस्ट असं काही नव्हतं सर माझं. या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण की मला प्रशासनाची आवड होती.
हां हां. Okay.
Social contact माझा पहिल्यापासून खूप चांगला आहे आणि त्यातले त्यात PSIची आवड होती, कारण खूप ग्राउंड लेवलची पोस्ट आहे आणि एक वर्दीचं आकर्षणच असतं वेगळं.
Okay. Correct correct. Okay
त्यात आमचे मामा पोलीस पाटील झाल्याने पोलिसांचा संपर्क वगैरे ह्या गोष्टी मी जवळून पाहिल्या होत्या काही दिवस, त्यामुळे एक आवड होती आणि पहिल्यापासून असं PSIच्याच फोकसने आपण प्रिलिमचा अभ्यास करत होतो.
okay. आता राज्यसेवेला DYSP का प्रेफरन्स?
हां, आता कसं झालं आहे, <laughs> राज्यात प्रथम क्रमांक आल्यानंतर असं म्हणजे लोकांच्या पण अपेक्षा आहेत आणि मला सुद्धा वाटतं की जेवढ्या आपल्याला वरची पोस्ट मिळेल, अधिकार जास्त मिळतील, तेवढं काम चांगलं करण्याची संधी मिळेल.
बरोबर. ओके. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला त्या पुढच्या गोष्टीसाठी.
हो, thank you sir.
एकदा फक्त जस्ट आपण प्रिलिम्सकडे वळूया की कंबाईनमध्ये काय होतं, खूप वेळेला 60 मिनिट 100 मार्क किंवा 100 प्रश्न हे जे गणित आहे ना, हे खूप जणांना जुळत नाही.
हं. हं. हो. हं.
आणि खूप जणांचं असं नसतं की अभ्यास नाही, अभ्यास असतो पण ते मार्कांमध्ये रिफ्लेक्ट होत नाही.
हं. हो. हं.
आणि कमी वेळामध्ये ह्या गोष्टींवर स्किल मिळवणं किंवा एक मास्टरी करणं की 60 मिनिटं 100 प्रश्न, तर याच्यासाठी तुम्ही काय केलं की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेता येतील कमी वेळेमध्ये?
तर प्रथमतः मुलांना सुरुवातीला मी सांगेन की कसं आहे, MPSCमधील कंबाईन जी परीक्षा आहे त्यामध्ये एकच तास वेळ असतो परीक्षेसाठी आणि टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म. करेक्ट.
तर अभ्यास करताना सुरुवातीपासून मुलांनी एक नियोजन बनवलं पाहिजे की दिवसाचं नियोजन असेल, आठवड्याचं असेल, महिन्याचं असेल. कारण कसं होतं, काय मुलं प्लॅनच करत नाहीत आणि रँडम अभ्यास करत बसतात.
हम्म.
कधी काय वाचायचं आहे, कधी काय वाचल्यानंतर त्याचं रिव्हिजन कधी करायचं आहे, त्याच्या पेपर कधी सोडवायचे आहेत, PY काय, हे काय नियोजन नसतं आहे. तर मुलांना सुरुवातीला सांगेन मी एक नियोजन बनवा, एक थोडक्यात छोटंसं बनवा, असं काही नाही की एकदम प्रॉपरच बनवायला पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर तुम्ही नियोजन बनवल्यानंतर सिलेबस पाहायला पाहिजे, PYQ पाहायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले पाहिजेत.
बरोबर.
माझं मी एकच मंत्र सांगतो की तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला पाहिजेत, कारण की जेवढ्या तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह कराल तेव्हा तुमच्या चुका कळतील.
हम्म. हं.
तुम्ही क्वेश्चन वाचण्याची पद्धत असेल, ऑप्शन वाचण्याची पद्धत असेल, ते जे स्पीड मेंटेन होतं ना, तेवढं ते एक तासामध्ये आपण त्याचा प्रयोग करून बघायला पाहिजे वारंवार.
हं, हं. बरोबर, बरोबर. करेक्ट. खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा हे कंबाईनचं जे गणित आहे ना, मी कायम हेच सांगत आलो की 60 मिनिट 100 प्रश्न हे डोक्यात सारखं तुमचं चालू असलं पाहिजे.
हं, हं,
आणि त्यांनी जे केलं PYQ आणि टेस्ट सोडवणे जास्तीत जास्त, त्या वेळेत सोडवलं की ते हळूहळू एक स्किल डेव्हलप होतं.
हं, हं,
दुसरा एक विषय येतो की महत्त्वाचा की गणित गणित बुद्धिमत्ता आणि विज्ञान, त्यातल्यात गणित बुद्धिमत्ता याच्याबद्दल तुमचं म्हणजे ऑलरेडी ॲप्टिट्यूड थोडा चांगला होता की तुम्ही त्याच्यावर काम केलं?
हं. हां, हां. कसं झालं, गणित बुद्धिमत्तामुळे माझ्या पहिल्या 1-2
एकच मिनिट, सॉरी. तू 22ला जेव्हा प्रिलिम्स दिली तेव्हा हा पॅटर्न नव्हता, बरोबर आहे?
हां.
तेव्हा काही मार्कांची स्कीम वेगळी होती का?
नाही, प्रीला 15 मार्काला मॅथ रिझनिंग होतंच.
होतच होतच.
आता 20 मार्काला झालं, 20 किंवा 22 मार्काला.
20 मार्क म्हणजे ऑलमोस्ट सारखंच आहे. हा, तर त्याच्याबद्दल.
आहेच आहे. हां, त्याचं महत्त्व आहेच. कसं झालं, मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे थोडं मनात थोडा ॲटिट्यूड म्हणा किंवा ह्या गोष्टी म्हणजे हे होते माझ्या मनात की मला मॅथ रिझनिंगची काही गरज लागणार नाही.
ओके. ॲप्टिट्यूड, हां. बरोबर.
परंतु जेव्हा माझ्या 1-2 प्रिलिम आणि 1-2 मेन्स गेल्या, त्यावेळी मला कळालं की मॅथ रिझनिंगची काय आवश्यकता आहे. तर मी 22च्या प्रिलिमच्या वेळी खूप सारा म्हणजे प्रॅक्टिस केलं.
बरोबर.
अगदी मी बेसिक लेवल गणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इथून सुरुवात केली.
ओके.
घन असतील, वर्ग असतील, पाढेपाठ असतील, ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि मी माझं कॅल्क्युलेशन सुधारलं. कारण कसं होतं आहे, मुलं परीक्षेत गेल्यानंतर तिथं भागाकार गुणाकार करत बसतात, तर ते आपल्याला डायरेक्ट डोक्यात आलं पाहिजे करताना, कारण ते पुढची स्टेप आपल्याला लगेच सुचली पाहिजे.
बरोबर. बरोबर. करेक्ट, करेक्ट. बरोबर.
तर मॅथ रिझनिंग पहिली गोष्ट आहे की तुम्ही तुमचे कॅल्क्युलेशन वाढवा आणि दुसरी गोष्ट आहे की आयोगाचे PYQ पहा.
बरोबर. बरोबर.
गणिताचे जेवढे PYQ आहेत ना मॅथ रिझनिंगचे, की प्रचंड प्रमाणात आहेत. आता एक साधं उदाहरण घ्या, 2021ची 21 वर्ष घ्या, 21ला प्री किती झाल्या, 3 प्री झाल्या समजा, 3-4 फॉरेस्ट पण पकडा त्यामध्ये, इंजिनिअरिंग ॲग्री पकडा, बऱ्याच प्रमाणात त्याच्या मेन्स किती आहेत, मग प्रत्येकाचे 15 प्रश्न, काही परीक्षेचे 25 प्रश्न, काही परीक्षेचे 35 प्रश्न.
हं.
आयोगाचा एकच पॅटर्न आहे ना.
बरोबर.
आणि अजून एक मी सांगेन की PYQचं महत्त्व की 2021ला फॉरेस्टला जो प्रश्न आला होता, एक कॅलेंडरचा प्रश्न होता, तो ॲज it is आम्हाला 2022च्या मेन्सला प्रश्न आला होता.
हं, हं. ओके.
सर माझे PYQ clear होते एकदम, एवढं रिव्हिजन होतं सगळं आणि सराव होता, त्यामुळं मला तिथं त्या प्रश्नाचं उत्तर सोडवून मला 1 ते 2 सेकंद लागला बघितल्या बघितलं.
करेक्ट.
जर तो प्रश्नच आपण PYQच बघितला नसता तर तिथं वेळ मुलाचा किती जातोय. मग PYQ करा आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. 2 ते 3 तास रोज मॅथ रिजनिंगसाठी दिले पाहिजेत.
मॅथ रिझनिंगच्या बाबतीत खूप एक टेकअवे यातला असा आहे की कॅल्क्युलेशन्स जे आहे ना, काय होतं माहिती आहे का, गणितामध्ये फार काही वेगळे कॅल्क्युलेशन दरवेळेला नवीन नसतात. तुम्ही 1000, 2000, 5000 प्रश्न सोडवले ना, तेच तेच कॅल्क्युलेशन येतात, तोच गुणाकार भागाकार.
हां.
नंतर तुम्हाला सोडून सोडून एवढी सवय झाली पाहिजे की तो आकडा बघितला कळलं पाहिजे उत्तर काय येणार आहे.
एक्झॅक्ट.
म्हणजे परीक्षेत ते कॅल्क्युलेशन न करता डायरेक्टली हां हे उत्तर असणार आहे.
हां.
क्वेश्चन रिपीट तो एक भाग झाला, पण कॅल्क्युलेशन्स पण की बाबा 22 भागिले 7 याचं काय येत असतं, तर हे तिथे कॅल्क्युलेट करायची गरज नाही पडली पाहिजे. एवढी प्रॅक्टिस तुम्ही केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कधीही कुठे अडचण आली तर बॅक टू बेसिक्स.
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पाढे, घनमूळ, वर्गमूळ सगळ्या गोष्टी पहिल्या बेसिकपासून केल्या आणि ज्याचं बेसिक चांगलं असतं त्याला शक्यतो प्रेशरमध्ये अडचण येत नाही, हे मी नेहमी सांगतो. रट्टा मारण्यापेक्षा या गोष्टी बेसिक जर चांगल्या केल्या तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो.
अजून एक गोष्ट ॲड करतो सर, रेफरन्स PYQचा तुम्हाला सांगेन, 5 ते 6 प्रश्न अशा मागच्या आहे अशा रेफरन्सवर प्रश्न होते, फक्त आकडे बदलले होते.
ओके,
त्या प्रश्नाला मला कमीत कमी 10 सेकंद ते 15 सेकंद लागले. माझा एवढा टाईम वाचला. मला 15पैकी मी 14 सोडवले होते, एक कॅन्सल झाला, मला 13 मार्क आहेत मॅथ रिजनिंगमध्ये.
क्या बात आहे. म्हणजे एवढं तुम्ही एफिशियंटली सोडू शकता ना ॲक्युरेसी. आणि माझं स्पष्ट मत आहे, ज्याला जनरल सायन्स आणि मॅथ्स रिझनिंगमध्ये मार्क पडतात तो 65च्या खाली येतच नाही. मग मी विशाल शितोळेचं एक्झाम्पल देतो.
पोस्टच मॅथ रिजनिंगवर आहे सर.
विशाल IT मध्ये असल्यामुळं ऑलरेडी इंजिनिअरिंग चांगलं होतं, मॅथ्स रिझनिंग आणि सायन्स पण चांगलं असल्यामुळे 67 68 मार्क होते, तर एक्साईज मिळालेली.
अच्छा.
तर ती गोष्ट आहे की त्यामुळे मॅथ रिझनिंग हा खूप महत्त्वाचा विषय आहे. दुसरा एक येतो जनरल सायन्स.
सायन्समध्ये कसं झालं आहे आता, अनप्रेडिक्टेबल झालं आहे काही गोष्टी, कारण 7 ते 8 प्रश्न कुठून येतात हेच मुलांना समजत नाही. परंतु मी एक गोष्ट सांगेन की मुलांनी 6वीपासून ते 10वीपर्यंतचे जे स्टेट बोर्ड आहेत ते एकदम परफेक्ट करावे, कारण ते बेसिक आहे. तेच जर तुम्ही केलं नाही आणि बाकीचे रेफरन्स बुक वाचत बसाल तर तुम्हाला जास्त आयडियाज येणार नाही आणि खूप म्हणजे अवांतर अभ्यास होतो पूर्ण सायन्सचा. तुम्ही 6वी ते 10वी स्टेट बोर्ड वाचा, त्यातील सगळे फॉर्म्युले करा, बेसिक गोष्टी करा, अगदी आवर्त सारणीसुद्धा करा, त्यावर सुद्धा 1-2 प्रश्न असतात.
बरोबर
म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की सायन्समध्ये तुम्ही बेसिकच खूप महत्त्वाचं आहे. आणि राहिलं ॲडिशनचं तर PYQसुद्धा पहा, आयोग कोणत्या रेफरन्सकडे प्रश्न विचारते, आयोगाचा कल काय आहे, अशा पद्धतीनं तुम्ही 11-12वीतसुद्धा सायन्स थोडं हाताळू शकता.
बरोबर. आणि एक साधारण आता आपण एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे की अजून परीक्षेची डेट आलेली नाही आहे, बरोबर? आता कंबाईनला साधारण आपण पकडूयात की बाबा 15 जानेवारीला प्रिलिम्स होणार आहे, मग आज आपला जवळपास 1 ऑक्टोबरच्या आसपास आहे. तर तुम्हाला काय वाटतं की कसा प्लॅन केला पाहिजे? थोडंसं विचार करूनही सांगू शकता. खूप लोक त्याची वाट बघतायत की आतापासून कशा टप्प्यामध्ये प्लॅन केला पाहिजे, मेन्सचं करायचं तर कुठलं केलं पाहिजे, प्रिलिम्सचं कुठलं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे.
आता मी सांगेन की मेन्सचा जर
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे आपण एक 3-3.5 महिने पकडूया.
साधारण 3 महिने आहेत, तर मला असं वाटतं की मुलांनी प्रिलिमवर खूप फोकस केला पाहिजे. कारण कसं आहे, 3 महिनं जे मुलं नवीन ॲड झालेत किंवा जे अगोदरपासून अभ्यास करत आहेत, 3 महिनं सफिशियंट आहे आणि जास्त पण काळ नाही, असं नाही की खूप काळ आहे.
बरोबर
3 महिन्यामध्ये मी तर मुलांना नाही सल्ला देणार की तुम्ही मेन्स करायला पाहिजे, कारण मेन्सचा अभ्यास ज्यावेळी आपण मेन्सला क्वालिफाय होतो त्याच वेळी खूप चांगला होतो.
बरोबर.
कारण आता कसं होतं आहे, वेळ जाणार मुलांचा की म्हणजे दिशा सापडत नाही नक्की करायचं काय. तर प्रिलिमच फोकस करा. ज्या ज्या गोष्टी तुमच्या करायच्या राहिल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत मुलांनी. एक मी थोडक्यात नियोजन सांगतो की तुम्ही एक 3 महिन्याचा एक 90 दिवस असतील साधारण, एक म्हणजे काय म्हणतात ते, थोडासा प्लॅन बनवा. मग तो प्लॅन कसा असावा की काय म्हणतो त्याला, हां, मी साधारण सांगेन की एक एक आठवडा जर तुम्ही घेतला एका सब्जेक्टला, एक एक आठवडा जर म्हणलं तर 6 सब्जेक्ट किंवा 7 सब्जेक्टला 7 आठवडे तुम्हाला सफिशियंट आहेत.
डिवाइड करा सब्जेक्ट वाईज डिवाइड. बरोबर.
पण त्यामध्ये तुमचं त्या विषयाचं रिव्हिजन पण झालं पाहिजे आणि त्या विषयाची तुम्ही PYQ पण पाहिले पाहिजेत.
बरोबर.
सोबत आयोगाच्या प्रश्नपत्रिका असतील, क्लासेसच्या टेस्ट सिरीज असतील, जे काही तुम्हाला लावायचे असतील त्या त्या तुम्ही आठवड्यातनं मी तर म्हणतो 2-3 प्रश्नपत्रिका तुम्ही रेग्युलर सोडवल्या पाहिजे. कारण प्रश्नपत्रिके थ्रू जो अभ्यास होतो तो खूप चांगला असतो आणि त्यातून आपला टाईम जो आहे तो पूर्णपणे अभ्यासामध्ये जातो. ज्यावेळी आपण वाचत बसत असतो रँडम, त्यावेळी आपल्याला समजत नाही की वेळ जातोय, आपलं वाचन होतंय नाही होतंय. पण प्रश्नपत्रिकेत तुम्ही एकदा एक प्रश्नपत्रिका सोडली तर 1 तास लागतोय, त्याचं ॲनालिसिस करायला, प्रॉपर ॲनालिसिस करायला तुम्हाला 2-2.5 तास जातात.
बरोबर, बरोबर.
तर मुलांनी अजून एक सांगतो की प्रश्नपत्रिका जर सोडवली तर त्याचं प्रॉपर ॲनालिसिस करा, नाही तर काय काय सोडवून आपलं ठेवून देतात, बाबा मार्क आले 30-40, त्यामुळे मुलांना भीती वाटते. तर एक प्लॅन बनवा. मी तर म्हणेन एक एक आठवडा एका एका सब्जेक्टला घ्या. मॅथ रिजनिंग हा विषय आहे तो रोज 2 ते 3 तास त्याला वेळ द्या, प्रॅक्टिस करा. आणि करंट हा असा विषय आहे की तो डिस्कशनचा विषय आहे, त्याचं वाचन 1 ते 2 तास करा आणि तुम्हाला वेळ भेटला तर 1-2 तास डिस्कशन करा.
बरोबर.
काही मुलं परिक्रमा वापरत असतात, काही मुलं सिम्प्लिफाईड म्हणजे जे ज्याचे ते रेफरन्स असतील ते, परंतु डिस्कशन खूप महत्त्वाचं आहे करंटसाठी.
करेक्ट.
आणि असं दिवसाचं शेड्यूल बनवा. मी सांगेन एका दिवसामध्ये तुम्ही कमीत कमी 2 विषय घ्या, जास्त विषयाला हात घालू नका.
बरोबर.
तुम्हाला जर वाटत असेल मला एकच विषय कंप्लीट करायचा आहे तर तोच विषय व्यवस्थित फोकस करून त्याचे क्वेश्चन पाहून तो एक आठवडाभरात कंप्लीट करा. आणि असं नाही की मग या आठवड्यात हा विषय झाला, पुढच्या आठवड्यात तो, मग मागचा पुढचं पाठ आणि मागचं सपाट, असं नाही झालं पाहिजे. तर त्या विषयाची रिव्हिजन पण झाली पाहिजे. तर तुम्ही रोज 2 विषय घ्या, हा मी सल्ला देईन.
गुड. रिव्हिजन खूप महत्त्वाचं आहे. मी एक कायम सांगत आलोय की ते पर्टिक्युलर पिरियडला रिव्हिजन झाली तरच लक्षात राहतं, नाही तर पुढचं पाठ मागचं सपाट.
हो.
थोडं मेन्सकडे वळूया की मेन्सची तयारी कशी केली आणि त्यात पर्टिक्युलरली.
मेनची तयारी म्हणाल तर आमच्या वेळी कायदा हा विषय होता जो की खूप क्रुशियल फॅक्टर ठरला माझ्यासाठी.
हो, बरोबर, लॉ. Correct, correct.
आणि कायदा असल्यामुळं स्कोरिंग पण वाढलं. तर आता तुम्हाला कायदा नाही आहे, कदाचित येऊ शकतो, शक्यता आपण वरतो म्हणजे आपण काय फिक्स सांगू शकत नाही, परंतु पहिला पेपर आहे, पहिला पेपर खूप महत्त्वाचा आहे. कारण पहिल्या पेपरला जर मार्क नसतील तर आपला कॉन्फिडन्स सेकंड पेपरमध्ये येत नाही. आणि आता एका दिवशी 2 पेपर आहेत.
बरोबर, बरोबर.
तर मी सांगेन की पहिल्या पेपरसाठी आता रेफरन्सेस सगळे सेमच वापरतात, प्रत्येकाला माहीत आहे काय वापरायचं.
आपण रेफरन्सवर सेपरेटली बोलूया.
हां, मग ते म्हणजे रेफरन्स प्रत्येकाचा असतील, अभ्यासाची पद्धत फक्त सांगूया आपण.
बरोबर, बरोबर.
तर पहिल्या पेपरला माझी स्ट्रॅटजी अशी होती की मी होकॅप खूप चांगलं केलं होतं, कारण मी एक्साईज मेन्सला असल्यामुळं त्यावेळी माझा थोडा अभ्यास झाला होता आणि त्याला एक चांगली दिशा मी 22च्या मेन्समध्ये दिली. जे जे माझं होकॅब वगैरे राहिलं होतं कंप्लीट करायचं ते मी खूप चांगलं केलं. अक्षरशः म्हणी असतील, वाक्यप्रचार, तोंडपाठ अगदी केले होते सगळं. एवढं करूनसुद्धा सर माझ्या परीक्षेमध्ये एक म्हण चुकली होती. म्हणजे मला हे सांगणं आहे की तुमचं रिव्हिजन खूप महत्त्वाचं आहे. माझी रिव्हिजन पडली होती शेवटच्या काही दिवसामध्ये, एक येणारी म्हण चुकली होती. तर होकॅब चांगलं करा आणि पहिल्या पेपरला दोन्ही व्होकॅब महत्त्वाचे आहेत, इंग्लिश पण आणि मराठी पण. जर तुमचं व्होकॅब असेल तर तुम्हाला व्याकरणचे सुद्धा प्रश्न सुटतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर सॉल्विंग. मुलं काय करतात, रेडीमेड बुक आणतात, त्यामधील प्रश्न चाळत बसतात, टॉपिक वाईज क्वेश्चन सोडवतात. तर तुम्ही टॉपिक वाईज क्वेश्चन बघा, त्या तुम्ही ज्यावेळी टॉपिकचा अभ्यास करताय, समजा मराठीचा एखादा टॉपिक असेल, विशेषण असेल, तर विशेषणाचा तुम्ही अभ्यास करताना त्याचे प्रश्न कसे आलेत बघा. परंतु तुम्ही प्रश्नपत्रिकेची प्रॅक्टिस करताना तुम्ही पूर्ण आपली जी आयोगाची प्रश्नपत्रिका असते 100 मार्काची, तीच प्रश्नपत्रिका सोडवली पाहिजे, जे की तुम्ही झेरॉक्स सेंटरमधून फुल पेजमध्ये झेरॉक्स काढून आणली पाहिजे. म्हणजे आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा आपल्याला ॲज it is हाताखालून जाते असा फील आला पाहिजे.
तो फील करेक्ट.
कसं होतं, मुलं काय करतात, 1/4 वगैरे मारतात. मी सुद्धा मारायचो, काही अडचणी असतात म्हणून, परंतु तसं करायला नको. तुम्ही एक वेळ जेवण करू नका, परंतु प्रश्नपत्रिका झेरॉक्स मारण्यामध्ये कंजूसपणा नको. पहिल्या पेपरला मी तर सांगेन 2011पासून 2023पर्यंत एवढं प्रचंड प्रमाणात पेपर आहेत, रोज एक पेपर सोडवलं तर चालतं. म्हणजे मेन्सला तुम्ही ज्यावेळी तुम्हाला वाटतंय मेन्सला माझा सेफ स्कोर आहे, तर रोज एक पेपर सोडवला तरी चालेल, एक सुरुवातीचं एक रिडिंग झाल्यानंतर. आणि दुसरा पेपर आम्हाला कायदा होता, तर आता कायद्याचं मी काही जास्त सांगणार नाही, कारण तुम्हाला GS आहे, Math reasoning आहे त्यामध्येच.
बरोबर. हां. GS.
आणि विषय म्हणजे सर काय महत्त्वाचा मुद्दा की मुलं प्रिलीमध्ये जेवढा चांगला अभ्यास करतील तेवढा मेन्समध्ये दुसऱ्या पेपरला फायदा होणार आहे.
बरोबर, बरोबर.
कारण तुमचं जेवढं आता वाया जाणारा अभ्यास नाही तुमचा. आमच्या वेळी कसं प्रत्येकाला वेगवेगळी मेन्स द्यायला लागायचे, STIला वेगळी मेन्स, PSIला वेगळी, SO.
Correct, correct, correct. बरोबर, बरोबर. Correct, correct, correct.
आता सगळ्यांचं एक असं झालं आहे की प्रिलिम जेवढा चांगला अभ्यास केला तेवढा मेन्सला तुमचा फायदा होणार आहे.
एकच
त्यामुळं हां वाढेल ना, परंतु तुम्हाला तेच मॅथ रिजनिंग आहे, तेच करंट आहे, वेगळं काय वाचायची गरजच नाही.
मे बी मेन्सचा कट ऑफ आता नंतर वाढेल तुमचा अभ्यास. जनरल सायन्स तेच आहे.
जनरल सायन्स तेच आहे, थोडं डीपनेस आला आहे, काही विषय ॲड झालेत, रिमोट सेन्सिंग वगैरे, एन्व्हायरमेंट वगैरे, तर त्याचा वेगळा अभ्यास करू शकता, कॉम्प्युटर असेल तर प्रत्येकाचे रेफरन्स वापरा आणि जास्तीत जास्त सराव करा.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं. खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि जी टेकअवे जो आहे, म्हणजे माझा रूममेट गौरव इंगोले DC येतो, तर त्यावेळेस पण मी बघितलं की पूर्ण पेपर प्रिंट करा, म्हणजे रादर एखाद्या पुस्तकातून सोडवण्यापेक्षा हार्ड कॉपी प्रिंट करून आणा आणि तो स्वतः फील जो आहे ना तो आहे की फॉन्टचा, त्या ऑप्शन्सचा, ते नंबर्स, ते जे त्याला यूज टू झालं पाहिजे आपण की हा इथं सोडवतोय का पेपरमध्ये सोडवतोय, हा आपल्याला फरक जेव्हा कळत नाही ना तेव्हा आपल्याला प्रेशरमध्ये टेन्शन येत नाही परीक्षेमध्ये एक्झॅक्टली.
हां, हो सर.
तर हा एक विषय झाला. दुसरं फिजिकलबद्दल थोडं कशी तयारी केली काय, आणि खूप जणांचा म्हणजे माझ्या वैयक्तिक एक जण अतिश मेत्रे आता आहे PSI, ligament tear होतं, फॉर्च्युनेटली एक्सटेन्शन त्यावेळेस मिळालं होतं, 17-18ची वेळ असेल, तर इंजुरी अवॉइड करून फिजिकलची तयारी कशी केली किंवा त्याच्याबद्दल काय, किंवा आतापासून थोडं थोडं फिजिकलचं काय करता येईल, कसं करता येईल.
हां. तर
तर अर्थात तुमची पर्सनॅलिटी चांगली असल्यामुळं एवढी अडचण नाही, पण काही काही जणांचं आता वजन वाढले किंवा अजून काही बरेचसे इश्यू असतात, तर त्या संदर्भात.
हो, हां. तर PSIची तयारी करणाऱ्या मुलांना मी एक सल्ला देईन की आता कसं होतं आहे, MPSCचं आपलं क्षेत्र एवढं खतरनाक झालं आहे, म्हणजे टाईम व्यवस्थित, म्हणजे टाईम आहे 24 तास आपल्याकडे आहेत, परंतु आपण अभ्यासाच्या धावपळी सकाळी उठलं की लायब्ररीला जाण्याची गडबड, तर एक तास शरीरासाठी दिला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही व्यायाम करा, मेडिटेशन करा, काही गोष्टी असतात, एक तास शरीरासाठी द्यायला पाहिजे 24 तासातलं, माझं हे सांगणं आहे.
बरोबर.
कारण PSIसाठी तर खूप खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
कसं झालं आहे, अभ्यास करून करून बसून बसून चेअरवर आपण खूप फटीक झालेला असतोय, वजन वाढलेलं असतं काही लोकांचं, काही लोकांना अशक्तपणा असतो.
करेक्ट.
तर महत्त्वाची गोष्ट ही आहे सर की पुलअप्स खूप क्रुशियल फॅक्टर आहे.
महत्वाचं.
20 मार्कला आहेत पुलअप्स आणि 8 पुलअप्स तर काढायचे असतात. तर ज्यांना पुलअप्स निघत नसतील त्याने आत्तापासून प्रयत्न केला पाहिजे, नाहीतर म्हणाल की मी मेन झाल्यावर करतो.
करतो.
मी अनुभवलं आहे, आमच्यासोबत मुलं होती, पुलअप्ससाठी एवढा त्रास झाला आहे मुलांना, खूप खूप त्रास झाला आहे. रनिंग एक वेळ करू शकाल तुम्ही, पण पुलअप्ससाठी खूप त्रास झाला आहे.
बरोबर.
तर पुलअपचं प्रॅक्टिस आत्तापासून चालू करा PSIवाल्यांनी. दुसरी गोष्ट की रनिंग असते 800 मीटर, तर थोडं थोडं रनिंग पण केलं पाहिजे, लाँग जम्प आणि शॉर्टपुट म्हणजे गोळा असतोय.
बरोबर.
तर आत्तापासून तुम्ही आत्ता अकॅडमी वगैरे लावायची काही गरज नाही, परंतु आत्तापासून एक दिवसाचं शेड्यूल सुरू होण्यापूर्वी एक ते दीड तास तुम्ही शरीरासाठी देऊ शकता. मला चांगला स्कोअर होता, त्यामुळे मी काही रिस्क घेतली नाही सर, कारण मी प्रॉपर पठाण सर म्हणून आमचे सर होते तळजायला, तिकडं अकॅडमी लावली आणि प्रॉपर 6 महिने मी डाएट असेल आपला, आराम असेल, एक्सरसाइज असेल, सगळ्या गोष्टी प्रॉपर केल्या.
बरोबर. बरोबर.
आणि मुलांना हे पण सांगेन की डाएट पण व्यवस्थित करायला पाहिजे. नाश्त्यामध्ये सकाळी अंडी वगैरे खाल्ले पाहिजेत, मटकी वगैरे भिजवून, म्हणजे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, जे ते तुम्हाला आवडेल ते तुम्ही खाऊ शकता.
बरोबर. ही फक्त एक विषय होता इंजुरीचा, की खूप एक मुलगी होती बहुतेक आता तुम 22 का 23ला जस्ट फिजिकलच्या आधी फ्रॅक्चर झालं, फिजिकल देता आला नाही.
हम्म. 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 हम्म.
तर याच्यासाठी जे मी ऐकलं होतं की प्री वॉर्मिंग जो असतो आपला करायचा आणि पोस्ट स्ट्रेचिंग याच्यावर भर दिला पाहिजे, त्यासाठी तुम्ही म्हटलं जसं हां.
हम्म. हम्म. हो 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 सर, कसं होतं आहे, इंजुरीचं प्रमाण खूप जास्त आहे, कारण आपण एवढे दिवस बसून अभ्यास केलेला असतो आणि एकदम शरीराला सवय नसल्याने एकदम आपण व्यायाम चालू करतो.
करेक्ट. शरीराला सवय नसते.
मग ते व्यायाम चालू करताना कोणाला व्यवस्थित गायडन्स नसतो, मुलं कसे पण पळतात, मग ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे.
बरोबर.
तर एक प्रॉपर तुम्ही कोच लावला किंवा प्रॉपर गायडन्स घेतला तर तुम्हाला स्ट्रेचिंग असेल, सुरुवातीचा प्री वर्कआउट असेल, ह्या गोष्टी प्रॉपर केल्या जातात.
करेक्ट. वॉर्म.
आणि म्हणजे इंजुरी खूप मेजर इश्यू आहे MPSCमध्ये. माझे पण एक आमच्या वहिनीच लागतात, त्यांनासुद्धा फ्रॅक्चर झाला आणि त्यांना एवढाच चांगला स्कोर असून त्या होऊ शकल्या नाहीत.
बरोबर. अरे.
तर इंजुरीला जपायला पाहिजे, त्यासाठी आतापासून व्यवस्थित तुम्ही तयारी केली तर तुम्हाला ते एक तुमचं शरीर थोडं फिट होईल.
करेक्ट.
कारण ज्यावेळी तुम्ही फिट नसताना अचानक व्यायाम चालू करता, त्यामुळे काही काहींच्या शरीरामध्ये असे बदल होतात की लिगामेंटचे खूप मेजर इंजुरी आहे आणि बाकी त्या गोष्टी आहेतच.
बरोबर. लिगामेंट टिअर आहे.
एकदा तुम्ही Guidance तुम्हाला मिळालं की त्या गोष्टी व्यवस्थित होतात, डाएट फॉलो वगैरे करायला आपल्याला मदत होते.
ACL tear. At least muscle strengthening daily चालू ठेवली पाहिजे.
हम्म, हम्म, हो.
प्रत्येक वेळेला ग्राउंडवर जरी नाही गेलं तरी मसलला तेवढी सवय लावून ठेवली, नंतरचा जो काही स्ट्रेन येणार आहे मसलवर.
हां. कमीत कमी 10 सूर्यनमस्कार जरी रोज घातले तरी खूप महत्त्वाची गोष्ट.
एकदम सिंपल गोष्ट आहे, 5 मिनिटंही नाही लागणार, फक्त डिसिप्लिन रुटीन एकदम प्रॉपर करून करायला पाहिजे.
हां. हो. हम्म, हम्म.
पुढचा विषय तो इंटरव्ह्यूचा. इंटरव्ह्यूची तयारी कशी केली किंवा त्याच्याबद्दल काय?
मला सांगायला आनंद होतो. आम्ही सरांकडे सुद्धा गायडन्स घेतला होता. सरांनी खूप छान आमच्यासाठी 2 तास दिले होते, त्याचाही फायदा झाला, त्याबद्दल तुमचे आभार सर.
Welcome.
अजून एक 2-3 ठिकाणी मी मॉक इंटरव्ह्यू दिल्या होत्या. इंटरव्ह्यूला सर फक्त मला असं वाटतं की तुमची पर्सनॅलिटी चेक करतात, तुमच्याकडे काय नॉलेज आहे, तुम्हाला किती माहिती आहे, ह्याबद्दल काय नाही.
Correct, correct. बरोबर.
कारण मलासुद्धा असे एक 2-3 क्वेश्चन विचारले होते ज्याची मला उत्तर आली नव्हती.
हं, हं, हं.
अगदी आपल्या जे पितामह आहेत त्यांचं जे हे पितामह नाव आहे दादाभाई नौरोजींचं, हे सुद्धा मला आठवलं नव्हतं तिथं, कारण आपल्या अभ्यासाचा भाग आहे तरीसुद्धा मला हे नाव आठवलं नव्हतं.
हं, हं. हं, हं. आठवलं नाही. बरोबर.
मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना त्याचं मला म्हणजे विचारलं होतं कोणासाठी, ते आठवलं नव्हतं.
हं, हं. बरोबर.
तर ते विषय मॅटर करत नाही. तुम्ही प्रेझेंट कसं होताय, तुम्ही उत्तर कसे देताय, तुम्ही बसताय कसं, तुमची कम्युनिकेशन स्किल कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते ऑब्झर्व करत असतात.
हं.
आणि PSIसाठी 2 लोक असतात इंटरव्ह्यूसाठी, त्यासाठी एक व्यक्ती आपलं पूर्ण बॉडी स्ट्रक्चर, बॉडी मुवमेंट कसं आहे ते ऑब्झर्व करत असतात.
बरोबर. नाही बरोबर. मी आता तुम्ही अन्सर म्हणा, तुम्ही म्हणा, हे पर्सनॅलिटी तुमच्या बघितले की वाटतं हां, PSI साठी.
हां. हो.
त्या सोलापूरच्या मॅडम होत्या त्या पण आणि रोहिणी पण.
हां हां. आणि मोरे सर पण.
त्यांची पर्सनॅलिटी अशी वाटते ना बघितले हां, हे PSI साठी आहे. तर ते तुम्ही म्हणलं तसं पर्सनॅलिटी टेस्ट आहे, तर पर्सनॅलिटीवर थोडं काम केलं पाहिजे.
हां. मी उदाहरण देतो की मला सरांनी प्रश्न विचारला की ग्राउंडला किती मार्क होते, तर मी त्यावेळी मार्क सांगितले, मला ग्राउंडला 97.5 मार्क होते.
हं. हं, हं.
असे मार्क सांगितल्यावर सर म्हणले अरे वा, खूप छान मार्क आहेत, आता तर क्वालिफाय आहे आणि तुम्ही एवढे चांगले मार्क मिळवले.
खूप छान. हं.
तर तेवढ्या प्रश्नाचा एवढा इम्पॅक्ट झाला की त्यांनी बाजूला असलेल्या IPS सरांना सांगितलं कॅन्डिडेट पहा हा फिट वाटतोय, हा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो.
बरोबर. नाही, मी पण जेव्हा तुम्ही आले ना सगळ्या, तर ते दिसतं लगेच की अरे हां, एकदम फिट, किंवा ते आपण जी PSIला जी इमॅजिन केली असते पर्सनॅलिटी, ती पर्सनॅलिटी आपल्याला सूट झालेली दिसते.
हां सर.
तर सगळ्यांनी आतापासून थोडं थोडं जर काम केलं तर इंटरव्ह्यूला मग जास्त लोड येणार नाही काही वेगळं करण्याचा.
हो सर, हो. हां.
तर अभ्यासासोबत ती गोष्ट आपण करू शकतो. दुसरं एक जस्ट जाता जाता की जी कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना पर्टिक्युलरली काय की आता सध्या डेट नाही आहे, थोडंसं वय वाढलेलं आहे, घरच्यांचं टेन्शन आहे, कधी परीक्षा होईल, कधी रिझल्ट लागेल, तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये एक पॉझिटिव्हिटी कशी निर्माण करता येईल आणि जेणेकरून आपला अभ्यासाचं रुटीन वगैरे फॉलो करता येईल, यासाठी काय सांगाल?
मी सांगेन की आता कसं झालं आहे, लायब्ररी असतील जिथं अभ्यास तुम्ही करत असाल, खूप भयंकर म्हणजे असं काय म्हणतात त्याला अनिश्चिततेचं वातावरण झालं आहे, एक्झामचे डेट नाही आहे आणि सगळे असे शांत शांत झाल्यासारखे झाले.
हम्म.
म्हणजे परीक्षेची डेट असल्यावर जे अभ्यासाला कसं पूर्ण लायब्ररी वगैरे बसून भरून अभ्यास.
बरोबर, इंटेन्सिटी असते.
तर मी सांगेन की मुलांनी ह्यामध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
कारण असं आता कसं झालं आहे, ते एक म्हणतात ना शांततेच्या काळात जास्त घाम गाळल्यास युद्धाच्या काळी कमी रक्त वगैरे, मग ते तसं करा की मी ते जास्त सांगणार नाही, परंतु तुम्ही आता जो अभ्यासाचा फ्लो आहे तो कमी पडून देऊ नका.
कमी रक्त. हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
एकच महत्त्वाची गोष्ट की तुम्ही करत राहा, वाचत राहा, प्रश्नपत्रिका सोडवत राहा.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
तुम्हाला जर वाचून वाचून कंटाळा येत असेल तर प्रश्नपत्रिका सोडवा, डिस्कशन करा.
बरोबर.
डिस्कशनच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगला अभ्यास होतोय. आणि एक प्लॅनिंग असेल आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही टाळल्या, सोशल मीडिया किंवा पेपर सोडवताना ज्या चुका होतील, पेपर कवर न होणे, ह्या बाकी म्हणजे आणि अवांतर खूप झालेलं आहे आता.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
चर्चा असतील MPSCच्या, जागा किती निघतेत, परीक्षा कधी होते, ह्या चर्चेपासून दूर राहिलं पाहिजे मुलांनी, कारण प्रोसेसचा आपण भाग नाही.
Correct, correct, correct. Correct. बरोबर, बरोबर. करेक्ट.
आणि अभ्यासावर फोकस केलं पाहिजे मला तर वाटतं, कारण सातत्य खूप महत्त्वाचं आहे. ह्या सिच्युएशनमध्ये मी हे सांगेन की तुम्ही म्हणजे टिकून राहा.
अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली, जी तयारी करते त्यांनी सातत्य टिकून ठेवा, बाकीच्या भानगडीमध्ये पडू नका. जे आपल्या हातात आहे, आपण अभ्यासासाठी आलोय, आपण अभ्यास केला पाहिजे. बाकीच्या गोष्टी ज्या आपल्या हातात नाहीत त्याचा विचार करून आपल्याला काही फायदा होणार नाही आहे. आणि अल्टिमेटली तेच आहे की आत्ताचा जो शांततेचा काळ आहे त्यात जर तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह काम करून ठेवलं, जे तुमचे वीक एरियाज आहेत त्याच्यावर काम करून ठेवलं, तर निश्चितच तुम्हाला पुढे जेव्हा परीक्षेला प्रिलिम्स आणि मेन्समध्ये कमी वेळ असेल तेव्हा तुम्हाला याचा निश्चितपणे फायदा होईल आणि तुम्हाला कुठेतरी यश मिळेल.
अजून एक सांगेन की तुम्हाला असं वाटतं की माझं हे वाचायचं राहिलं, ते वाचायचं राहिलं, तर आता एवढा चांगला काळ आहे की तुम्ही सगळं करायला म्हणजे का वाचू शकता.
करेक्ट, वाचू शकता.
मी एक गोष्ट सांगेन, आमची ज्यावेळी एक्झाम पुढे गेली, मला सुरुवातीला 65 दिवसाचा वेळ भेटलेला मी मेनसाठी, परंतु ते तृतीयपंथीयांच्या आरक्षण परीक्षा पुढे गेली. त्यावेळी उमेश कुदळे सरांचा एक व्हिडिओ आला होता की मिल्खा सिंग हे त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं परीक्षा पुढे गेल्यामुळे की मिल्खा सिंग हे तुम्हाला आखरी रेस हो सकते, आपला मिल्खा सिंगमधला डायलॉग.
बरोबर बरोबर.
तर तो मिल्खा सिंग म्हणतात की दौडूंगा भी वैसे. त्याच मी वेळी ठरवलं होतं की सगळं काय असेल ते कंप्लीट करायचं, मग प्रत्येक जे जे गरजेचं आहे ते सगळं मी कंप्लीट केलं.
हा डायलॉग माझे खूप रिलेटेड आहे. आमची UPSC शेवटचा अटेम्प्ट असताना आम्ही याच्यावरच करायचो की तो दुंगा भी वैसे.
हां.
जवळपास मला वाटतं 27 मार्क GSला प्लस होते मला, म्हणजे त्यावेळेस जी प्रिलिम्स होती त्यावेळेसची.
हां. हो सर.
तर बघा, सगळ्यांना माहिती की आता जवळपास शेवट आलाय ना, तर मग एवढ्या चांगल्या पद्धतीनं द्या की नंतर नाही जरी झालं तर आयुष्यात रिग्रेट नाही झालं पाहिजे की मी अजून करू शकलो असतो किंवा मला अजून काही इम्प्रुव्हमेंट करता आली असते.
हो सर, हो. हां.
तर मला वाटतं इथं आल्याबद्दल अमोल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही खूप वेळ दिला आणि निश्चितच सगळ्यांना, त्यातल्या पर्टिक्युलरली ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांना मार्गदर्शन नाही आहे, त्याचा आम्हाला तुम्हाला निश्चितच फायदा होईल.
Thank you sir.
So thank you very much Amol.
Thank you so much.